नमस्कार शेतकरी मित्रांनो, हळद अद्रक करत असाल आणि आता अ, ब- कंदवाढीसाठी म- सगळ्यात महत्त्वाचा अन- जर कधी कुठला घटक म्हणलं तर पोटॅश आहे. आपण जर कधी बघितलं तर पोटॅश फिफ्टी आहे, लिक्विडमधलं पोटॅश फिफ्टी आहे. मागच्या वर्षी भरपूर शेतकऱ्यांनी वापरलं आणि यावर्षी वापरलं आहे. भरपूर शेतकऱ्यांचे एक एक दोन दोन राऊंड झालेले आहे. पोटॅशचं काम काय असतं, हे सल्फेट आणि क्लोराईड मुक्त असल्या कारणाने लगेच मुळ्यामध्ये इंजेक्ट होतं, त्यामुळे मुळ्यांना कुठलीही हानी होत नाही. आणि पोटॅश सोडल्यामुळे शेतकऱ्यांच्या मनात जी भावना असते की पाला लवकर बसतो, तर लिक्विड पोटॅशमुळे तसं काही होत नाही. कारण की आपण अ, ऑक्टोबर हिटच्या पूर्वीही दिलं होतं, ऑगस्टपासून काही प्लॉटना आपण पोटॅश देतोय. ज्या क्षेत्रांना पोटॅश कमी आहे तिथं आपण देतोय, कारण की पानझडी करपा जो यावेळेस आला होता सुरुवातीच्या काळात, तेव्हापासून पोटॅश दिलं होतं. पाण्याला काहीच फरक पडत नाही, उलट चांगले रिझल्ट येतात. आपण भरपूरशा ठिकाणी युरियाही रिकमेंडेशन करतोय. युरिया देण्याचं प्रमुख कारण असं असतं की त्याच्यामध्ये नायट्रोजन असतं आणि पोटॅश जर कधी बघितलं तर पोटॅश पाण्याचा पीएच थोडासा हाय करतो आणि नायट्रोजन पाण्याचा पीएच जो आहे तो समतोल करतो. म्हणजे जर का तुम्ही युरिया दिला याच्यासोबत सहा किलो, तर तुम्ही घरच्या घरी एक ग्रेड तयार करतात, पंचेचाळीस झिरो पन्नास हा ग्रेड तयार होतो आणि त्याचे रिझल्ट अतिशय सुंदर येतात. भरपूर शेतकऱ्यांना शंका असते, जर कधी आपण नायट्रोजन दिलं तर कणकूज वाढते, तर तुम्ही ते तुमची अं, चूक आहे थोडी नाही, युरियाने कधी सड वाढत नाही. तुम्ही सहा किलो म्हणजे एक प्रमाणात दिला कधी तर सड वाढत नाही. सहा किलो जर कधी पोटॅश सोबत दिला तर रिझल्ट अतिशय सुंदर येतात. भरपूरशा हजारो शेतकऱ्यांनी हा प्रयोग केलेला आहे, त्याचे रिझल्टही अतिशय सुंदर आलेले आहे. तुम्हाला जर कधी इथून पुढे कंद वाढवायचा असेल, फुगवायचा असेल तर तुम्ही नक्कीच पोटॅश देऊ शकता. लिक्विड पोटॅश आहे. आप तुम्ही म्हणाल झिरो झिरो पन्नास दिलं तर काय हरकत आहे, तर झिरो झिरो पन्नास दिलं तर तो पाला बसतो लवकर. त्याचं प्रमुख कारण असं आहे की ते सल्फेट आणि क्लोराईडयुक्त असतं आणि ते मुळ्यांना ताण देतं, मुळ्या डॅमेज होतात आणि लवकर त्याचा पाला आणि फास्ट अन्नद्रव्य कंदामध्ये ऑब्झर्व झाल्यामुळे मुळ्या स्ट्रेसमध्ये येतात आणि त्याचा पाला बसतो. त्यामुळे तुम्ही जर कधी लिक्विड पोटॅश दिलं तर तुमचा पाला बसण्याचे चान्सेस राहत नाही. नायट्रोजन म्हणजे युरियासोबत दिल्यामुळे तुमचा पालाही गडद हिरवा राहतो आणि जास्त काल पाला हिरवा राहिला तर फोटोसिंथेसिस चांगलं होऊन तुमचं कंदाचंही वजन होतं, म्हणजे दोन्ही तिन्ही तुमचं कामं तिथे होतात. तुम्ही नक्की एकदा वापरून बघा पोटॅश फिफ्टी. भरपूर शेतकऱ्यांनी वापरले, ज्या शेतकऱ्यांनी वापरले त्यांचा अनुभव घ्या किंवा एकदा सोडून बघा. तुम्ही नक्कीच दोन ते तीन ॲप्लिकेशन याला कराल आणि सोडल्यानंतर कंद उपटून बघा, त्याचे रिझल्टही अतिशय सुंदर येतो. तुम्हाला जर काही आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.